नमस्कार मित्रांनो, आजपासून आपण आपल्या क्लासच्या सरावाला सुरुवात करणार आहोत. यानंतर आपण महिनाभर नियमित भेटणार आहोत. तर आपला दिनक्रम असा राहील की सुरुवातीचे 15 मिनिट आपण प्राणायाम शिकणार आहोत, त्यानंतर 15 मिनिटे वॉर्मअप्स आणि नंतर आसनं करणार आहोत. वास्तविक प्राणायाम हे शेवटी असतात, परंतु आपण तो क्रम काही काळाकरता बदलून सुरुवातीला घेणार आहोत. ठीक आहे, चला सुरुवात आपण ध्यानापासून करू. त्यानंतर जसजशा गोष्टी आपल्या लक्षात येतील, तुम्ही समजून घ्याल, त्याप्रमाणे आपला क्रम वाढत जाईल. ठीक आहे, चला कुठल्याही ध्यानात्मक आसनात बसायचे. पद्मासन, सुखासन, वज्रासन. मी आता पद्मासन गाठलंय. पाठीतून सरळ बसलोय, दोन्ही हाताने गुडघे होल्ड, डोळे बंद, मन शांत, संथ श्वसन. आता तुम्ही सुद्धा पद्मासन घातल्यानंतर डोळे बंद केलेले आहेत, मन शांत, संथ श्वसन. एक दीर्घ श्वास घ्या, सोडून द्या. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या. आपण 3 वेळा ओंकार घेणार आहोत. श्वास घ्यायचा आहे, ओम म्हणत श्वास सोडायचा आहे. पहिला ओंकार संपला की पुन्हा दीर्घ श्वास घ्या, परत ओम म्हणत श्वास सोडा. ठीक आहे, 3 वेळा करायचं आहे. चला दीर्घ श्वास घ्या. रिलॅक्स. डोळे उघडायचे. पुढची क्रिया आपण अनुलोम विलोम घेणार आहोत. अनुलोम विलोम ही श्वसन क्रियेशी संबंधित क्रिया आहे, ज्यामध्ये कफ विकार आणि इतर श्वसन मार्ग शुद्धीच्या क्रिया एकत्रितपणे केल्या जातात.
सोपी क्रिया आहे, डावी नाकपुडी बंद करायची, उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा, डावीने सोडून द्यायचा. वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो, पण आता हिवाळा असल्यामुळे आपण फक्त सूर्यनाडीने करू. ठीक आहे, म्हणजे उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे, डावीने सोडून द्यायचा. डावी बंद, उजवीने श्वास घ्या. आपण आता ही 7 वेळा ही क्रिया केली. वास्तविक किमान 11 वेळा करावी आणि ज्यांना विकार असतो त्यांनी 11-11ची 3 आवर्तनं किंवा 12-12ची 3 आवर्तनं घ्यावीत. ठीक आहे, पुढची क्रिया आपण पाहणार आहोत कर्णभ्रमरी क्रिया. एकदा समजून घ्या. दोन्ही हातांनी अंगठ्यांनी कानात बोटं टाकून अंगठे टाकल्यानंतर उरलेली बोटं डोळ्यांवर ठेवायची. दीर्घ श्वास घ्यायचा आहे. घेतलेला श्वास ओठ बंद, नाकाने ओम किंवा म म्हणत सोडायचा आहे. ठीक आहे, मी एकदा करून दाखवतो, मग करू. 3 वेळा आपल्याला ही क्रिया करायची. आलंय लक्षात? आता आपण सोबत करू 3 वेळा. ठीक आहे, अंगठे कानामध्ये, उरलेली बोटं अलगद डोळ्यांवर, दीर्घ श्वास घ्या. घेतलेला श्वास नाकाने ओम किंवा म म्हणत सोडायचा आहे. रिलॅक्स. आपण 3 वेळा कर्णभ्रमरी बघितली. फायदे वेगवेगळे आहेत, आपण फायदे काही विस्तृतपणे ह्याच्यात सांगणार नाहीये. सराव घेऊ, फायद्यांसाठी मी तुम्हाला वेगळ्या गोष्टी सांगेल नंतर, PDF मध्ये वगैरे ते देता येतील. ठीक आहे, पुढची क्रिया आपल्याला 3 वेळा रेचक करायचा आहे आणि कुंभक करायचा आहे. रेचक म्हणजे श्वास घेणे, सोडून देणे. श्वास बाहेर गेला की नाक बंद, मान खाली. त्याच पद्धतीने कुंभकामध्ये श्वास घेऊन नाक बंद करायचं आहे. ठीक आहे, 3 वेळा करू. दीर्घ श्वास घ्या, सोडून द्या, श्वास बाहेर, डोळे बंद, मन शांत, नाक बंद.
जेवढा वेळ आपल्याला नाक बंद करून थांबता येईल तेवढा वेळ थांबायचे. असं वाटलं श्वास संपला की पुन्हा नवा श्वास घ्या, सोडून द्या, नाक बंद. मी आता तुम्हाला सांगण्यासाठी कमी कालावधी ठेवला. पुन्हा एक तिसऱ्यांदा करू. श्वास घ्या, जाऊ द्या श्वास बाहेर, करा नाक बंद, घ्या मान खाली, डोळे बंद, मन शांत. आपलं लक्ष श्वासावर केंद्रित करायचंय. कान फक्त माझ्या आवाजाकडे. श्वास संपला, मान सरळ, नवा श्वास घ्या. आता 3 वेळा कुंभक किंवा पूरक करू. श्वास घ्या, पुन्हा नाक बंद, मान खाली. मान खाली घेतली म्हणजे जालंधर बंद लावला. त्या स्थितीत थांबायचे. मला बोलण्यासाठी वरती मान करावे लागते. रिलॅक्स. पुन्हा नवीन श्वास, श्वास घ्या, लगेच नाक बंद, रिलॅक्स. चला, 2 वेळाच केला. पुढची क्रिया आपण बंद लावणार आहोत. 3 वेळा बंद लावायचे. दोन्ही हात गुडघ्यावरती, आपला भार गुडघ्यावर टाकायचा आहे, पोट सैल सोडायचं आहे. दीर्घ श्वास घ्या, सोडून द्या, श्वास बाहेर, पोटात. 1 2 3 4 5. रिलॅक्स. पुन्हा नवीन श्वास घ्या, दीर्घ श्वास, जाऊ द्या श्वास बाहेर, पोटात. 1 2 3 4 5. रिलॅक्स. आणखी एकदा पुन्हा श्वास घ्या, श्वास बाहेर, पोटात. 1 2 3 4 5. रिलॅक्स. मुलांसाठी, मुलांनी या क्रिया करायच्या नाहीत, पण जी मुलं लठ्ठ असतील त्यांनी केली तर हरकत नाही. ठीक आहे. किमान 8 वर्षाच्या पुढील मुलांनीच कराव्यात. जे सडपातळ असतील त्या मुलांनी या क्रिया करायच्या नाहीत. आणि ज्यांचा पोटाचा विकार किंवा नुकतंच ऑपरेशन झाले, सीझर झाले, त्यांनी सुद्धा या क्रिया करायच्या नाही. ठीक आहे. चला, आता पुढची क्रिया जी पोटाच्या विकारांसाठी उत्तम आहे ती आपण पाहणार आहोत. अग्निसार क्रिया. दोन्ही हात गुडघ्यावरती, श्वास घ्या, सोडून द्या, पोट भरभर आत बाहेर.
काय केले लक्षात आलंय? दोन्ही हात गुडघ्यावरती, श्वास घेतलाय, घेतलेला श्वास मी सोडून दिलाय. पोटात श्वास बाहेर, पोट भरभर भरभर आत बाहेर. वरती संथ श्वसन सुरूच ठेवायचं. एक श्वास बाहेर गेला की साधारण 10 ते 12 वेळा पोट आत बाहेर होतं. ठीक आहे, सरावाने नंतर तो आपोआप वाढतो. पुन्हा श्वास घ्या, सोडून द्या, पोट आत बाहेर, रिलॅक्स. आपण 4 क्रिया बघितल्या. यानंतर आपण पुढची क्रिया पाहणार आहोत. पाठीतून सरळ बसायचे, दोन्ही हातांनी गुडघे होल्ड करायचे. कपालभाती आपल्याला समजून घ्यायची नीट. कपालभाती ही सर्वोत्तम क्रिया मानली जाते श्वसन विकारांसाठी आणि इतर सगळ्या फायद्यांसाठी, पोटाच्यासाठी सुद्धा. यामध्ये पाठीतून कुठल्याही सुखासनात, पद्मासनात, वज्रासनात बसून दोन्ही हाताने गुडघे होल्ड करा, डोळे बंद करा, मन शांत. एकदा एक दीर्घ श्वास घेऊन सोडून द्या. पोटात श्वास बाहेर. मी पुन्हा क्रिया सांगतो. पोटाला झटका देत पोटात लोटायचे, श्वास बाहेर. ज्यांना माहिती आहे, ज्यांना कल्पना आहे त्यांनी सुरू केली तरी काय हरकत नाही. पोटात श्वास बाहेर, पोटात श्वास बाहेर. असेच सलग सुरुवातीला काही स्लो स्ट्रोक घ्यायचे. साधारणपणे जर तुम्ही अगदी सुरुवात नवी करणार असाल तर 30 स्ट्रोक घ्या आणि थांबून घ्या. उद्या साधारण 35 घेऊ, थांबून घेऊ. जर कुठला त्रास झाला नाही तर आपण हळूहळू संख्या वाढवू. 8 दिवस किमान 35 ते 40 स्ट्रोक चालतील. ठीक आहे, चला डोळे बंद, सुरूच ठेवा क्रिया. पोटात श्वास बाहेर.